MELGHAT विधानसभा क्षेत्र अंतर्गत येणाऱ्या DHARNI व चिखलदरा तालुक्यात मागील महिन्यात झालेल्या पावसामुळे खरीप हंगामातील बहुसंख्य शेतकऱ्यांचे सोयाबीन, तूर, ज्वारी, मका, भुईमुंग यासारखी पिके पाण्याखाली गेली असून मेळघाटमधील नागरिकांचा मुख्य व्यवसाय शेती आहे. मेळघाटमधील DHARNI व चिखलदरा तहसील अंतर्गत येणाऱ्या शेकडो हेक्टर जमिनीवरील पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांच्या तोंडापाशी आलेला घास हा अतिवृष्टीमुळे हिरावल्याचे दिसून येते. तरीसुद्धा महसूल व कृषी विभागाने पंचनामे न केल्याने शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांचे नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी याकरिता एक ऑक्टोबर रोजी उपविभागीय अधिकारी DHARNI यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी MELGHAT विधानसभेचे माजी आमदार केवलराम काळे, रमेश धांडे, राजू जावरकर, गणेश कासदेकर, नंदलाल जावरकर, धीरज मालवीय, बुडा भिलावेकर, राजेश हाडगे आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha News, DHARNI.